काल रात्री जवळपास 8:30 वाजता आम्हाला एक सूचना मिळाली होती, आमचे PI आहेत तहसीलचे, की एक स्कूटीवर एक संशयित माणूस आहे, तो काही कॅश घेऊन जातो आहे आणि मग त्याच्यासाठी त्यांनी टीम तिथे पाठवली आणि ते सगळं चेक करून घेतलं आणि त्या चेकिंगच्या दरम्यान जवळपास 1 कोटी 35 लाख रुपये नंतर आम्ही ज्यावेळेस काउंट केले तो निष्पन्न झाला. परंतु त्यावेळेस जो माणूस होता तो काही सांगू नाही शकला की कोणासाठी, कुठून ते कुठे घेऊन जात होता. ही सगळी जे तो व्यवस्थित उत्तर देऊ शकला नाही, म्हणून त्याला आज पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि त्याच्यानंतर पंच बोलण्यात आले, रीतसर त्याची कारवाई करण्यात आली आणि त्याच्यात काउंट करण्यात आले पैसे जे होते ते. आणि हे सगळ्या धर्तीवर आपण पुढची कारवाई आता करतो आहे. याच्यात जवळपास 1 कोटी 35 लाख आणि 59 हजार असे रोख होती. ती रोख सध्या नियमाप्रमाणे आपण ताब्यात देत आहोत. जे नियम आहेत त्याच्यात म्हणजे आपले गव्हर्नमेंटकडे जे राहणार, जे सध्या मॉडेल कोड ऑफ कंडक्ट चालू आहे, त्या आधारावर आपण पुढची कारवाई सध्या करतो आहे.
सर, निवडणुका सुरू आहेत, निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे राजकीय पैशांचा हेरफेर आहे का, काय सांगते?
सध्या जसं मी सांगितलं की तो काल उत्तर देऊ शकला नाही आणि त्यांनी पैसे कुठून आणलेले आहे आणि तो कोणाला देणार होता त्याची जे त्यांनी जे स्टेटमेंट दिलेली आहे त्या आधारावर आपण पुढची आता कारवाई करतो आहे. आणि कुठलाही पैसे जर असा माणूस घेऊन चाललेला आहे आणि त्याच्याकडे त्याचे काही डॉक्युमेंट्स नाही आहे आणि तो कशासाठी तो घेऊन जात होता, तो संशयित आहे सगळं. मग आणि ह्या वेळेत जर असा असेल तर आपण याला त्याच्या दृष्टीने इलिगल आपण मानतो.